श्री गणेशाय नमः. ढेकरे जेवण दिसे साचे, नाही तरी काचे कुंथा कुंथी. हेही बोल तेही बोल, कोरडे फोल रुची विन. गव्हाची या होती परी, फकेवरी खाऊ नये. तुका म्हणे असे हातीचे कांकण, तयासी दर्पण विल्हाळक. पोकळ पांडित्यापेक्षा खरा स्वानुभव केव्हाही श्रेष्ठ असतो. हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, अहो, खऱ्या तृप्तीची जी ढेकर येते ती वरून कोणी पोटभर जेवून समाधान पावेल हे पटते, पण नीट न खाता खोटी ढेकर दिली तर हा खोटी बतावणी करत आहे हे ओळखता येते. पोटभर जेवून मी तृप्त झालो हेही शब्दच व काही न जेवता खोटेच असे म्हणणे हेही शब्दच, पण ते अनुभवाचे नसून फोलकटासारखे कोरडेच असतात. सेवया इत्यादी गव्हाची अनेक पक्वान्ने होतात, पण ती मुळात गव्हाचीच आहेत, म्हणून नुसते गहूच फके मारून खाणे योग्य नसते. हातामध्ये असणारे कंकण पाहण्याकरता आरसा घेणे जसा व्यर्थ असते, तसा अनुभव हा दुसऱ्या प्रमाणांच्या आधाराने पटत नसतो, तो ज्याचा त्याला आतूनच पटतो. ओम.